सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कळंब यवतमाळ. आवक वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे काटोल. आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक्क्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नांदगाव खांडेश्वर. आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे मंगळूर पीर. आवक तीनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सोनगाव. आवक त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे मुरुम. आवक ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे त्र्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे औराद शहाजानी. आवक तीनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे चाकूर. आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक रुपया, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौतीस रुपये. पुढची बाजार समिती आहे निलंगा. आवक सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे गंगापूर. आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये.
पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदूर बाजार. आवक दोनशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तेल्हारा. आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे दहा रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे परतूर. आवक अकरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे एक रुपया, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे एक रुपया. पुढची बाजार समिती आहे गेवराई. आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे शहात्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरपूर. आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जामखेड. आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वणी. आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मलकापूर. आवक एकशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे साठ रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मूर्तिजापूर. आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पाच रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पाच रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार तीनशे पाच रुपये. पुढची बाजार समिती आहे धरणगाव रेल्वे. आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचावन्न रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक सहाशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक एक हजार दोनशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये.
पुढची बाजार समिती आहे चिखली. आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे यवतमाळ. आवक तीनशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे बहात्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक दोन हजार चारशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक एक हजार नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लातूर. आवक पाच हजार तीनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक चौऱ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे छत्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे मेहकर. आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे कोपरगाव. आवक छप्पन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक दोनशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे अठ्ठावीस रुपये. पुढची बाजार समिती आहे अमरावती. आवक एक हजार सातशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दोन रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे सत्तर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे वाशिम. आवक एक हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे तुळजापूर. आवक एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे पंचवीस रुपये.
पुढची बाजार समिती आहे मोर्शी. आवक तीनशे दोन क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे सत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे मानोरा. आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे एकवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये. पुढची बाजार समिती आहे कारंजा. आवक एक हजार दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पस्तीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद रुपये. पुढची बाजार समिती आहे सिल्लोड. आवक पाच क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे माजलगाव. आवक एक हजार दोनशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एक्कावन्न रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक बारा क्विंटलची. कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक तीनशे एकाहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे वीस रुपये.